कसे आहात? मस्त मजेत ना? चला तर आज अशी बिना भाजणीची चकली बनवायची बरं का. चकलीच्या आवाजावरूनच कळेल किती कुरकुरीत झालेली आहे आणि बिलकुल भाजणीची वगैरे नाही आहे. अगदी झटपट होणारी, तेलकट न होणारी, शेवटची चकली संपेपर्यंत अशीच कुरकुरीत राहणारी आज आपण चकली बनवायची आहे. गौरी गणपती आहेच आता. चला तर एक वाटी इथे आपल्याला चण्याची डाळ घ्यायची, म्हणजे भाजलेली जी डाळी असतात ना ती डाळ मी घेतलेली आहे. मिक्सरला छान बारीक पावडर करून घ्यायची आहे आपल्याला, जाडसर बिलकुल ठेवायची नाही. चाळणीने इथे चाळून घ्यायचे, वरचे साल वगैरे काय असन तर ते सगळं इथे चाळून निघतंय. आणि ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. कमी जास्त तुम्ही मोठी वाटी घेतली तर तुम्ही तेवढंच पीठ घ्यायचं. इथे छान आपला कचरा वरती निघालेला आहे. आता मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ जसं आपलं भाकरीचं पीठ असतं तसंच आपल्याला तांदळाचं पीठ एकदम बारीक घ्यायचं आहे. माझं थोडंसं जाडसर होतं त्याच्यामुळं पीठ मळायला ना खूप टाईम लागतो. एकदम बारीक पीठ घ्यायचं आहे. 3 वाट्या पीठ घेतले ना इथं आपण छान चाळून घ्यायचं आहे, काही घाण वगैरे असेल तर. आणि पीठ चाळलं ना म्हणजे हलकं पण होतं. पीठ छान इथं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी इथं तेल घ्यायचं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त तेल घ्यायचं नाही, जरा जास्त घेतलं तर आपली चकली तेलामध्ये सुटू शकते. आणि तेल इथं आपल्याला छान कडकडीत गरम करायचं आहे. एक चमचा मीठ घालायचं, मीठ चवीप्रमाणे तुमच्या घालू शकता, कमी जास्त, पण कमी घालू नका बरं का, आणि जास्तही घालू नका. तेल गरम झालं ना, छान गरम तेल झालं आहे, सगळं ओतून घ्यायचं पिठावर. बघू शकता किती तेल गरम झालेलं आहे, पिठाला असे बुडबुडे आलेत आणि छान वास येत होता बरं का तेल ओतल्याच्या नंतर. चमच्याच्या साहाय्याने सगळं इथं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला सगळं हाताने इथे मिक्स करायचं आहे. गरम गरम हात घालायचा नाही, कारण तेल भरपूर गरम असतं इथे. सगळं तेल जे आहे ते पिठाला छान इथे चोळून घ्यायचं आहे. एक मूठ तयार होईपर्यंत आपल्याला इथे पीठ सगळं छान चोळून घ्यायचं आहे. बघू शकता एक अशी मूठ तयार झालेली आहे इथे आपली, म्हणजे आपलं मोहन एकदम परफेक्ट आहे. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे मी तीळ घातलेले आहे. त्याच चमच्याने मी जिरी आणि धण्याची पावडर केलेली आहे भाजून, ते घालायचे. थोडंसं आपल्याला चवीप्रमाणे इथं लाल तिखट हळद घालायची. लाल मिरची पावडर तुम्ही कमी जास्त करू शकता, लहान मुलं असल्यावर खात नाही. आणि खूप तिखटही झाल्यावर चकली घशामध्ये ना अशी खवखवते, ठसका लागतो, त्यामुळे चकली खूप तिखट करायची नाही.
ज्याला आवडते त्यांनी करा, पण खूप करू नका तिखट. सगळे मसाले पिठाला छान इथे चोळून घ्यायचे आहेत, आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पीठ मळण्यासाठी आपल्याला इथं गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी बिलकुल वापरायचं नाही. मी आधी एक वाटीच पाणी घातलेलं आहे, ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ किंवा डाळी घेतलेले आहेत ते. आणि छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी इथे. मला वाटलं तर मी आणखीन थोडंसं पाणी घालणार आहे इथे, पण आधी सगळं पीठ मिक्स करून घेणार आहे. थोडंसं थंड झालं की मग हाताच्या साहाय्यानेच आपल्याला इथं पीठ मळायचं आहे. इथे पीठ खूप घट्ट वाटतं आहे मला, म्हणून थोडंसं पाणी आणखीन लागेल मला असं वाटतं. इथं छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मी आणखीन इथं अर्धा वाटी पाणी ओतलेलं आहे. पीठ मळण्यावर आहे, तुम्ही पाणी जसं लागेल तसं घाला, एकदम पाणी घालू नका. आणि छान 5-10 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण लावून ठेवलं की 5-10 मिनिटांनी छान असे घाम येतो आपलं, म्हणजे पीठ आपलं छान सेट होतं. छान परत एकदा आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळलं तरच चकली एकदम छान होते खायला. पीठ मळलं आणि चकली तळली ह्या दोन गोष्टी जरी परफेक्ट झाल्या ना तर चकली आपली कधीच बिघडू शकत नाही. मग ती तुम्ही भाजणीची करा, तांदळाच्या पिठाची करा, कशाचीही करा, पण आहे ना तळण्याचं जास्त महत्त्व आहे इथे. आणि पीठ छान मऊ मळून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ मळताना लागल तसंच पाणी घालायचं आहे, खूप पाणी घालायचं नाही आहे इथे. बघू शकता तुम्ही, जसं पाणी लागल तसंच पाणी घालते, एकदम पाणी मी इथे बिलकुल ओतलेलं नाही आहे. छान इथे सगळं पीठ मी ना असं मळून घेतलेलं आहे. परातीत घ्या, कशातही घ्या, पण पीठ छान मळा. पीठ माझं थोडंसं इथं मोठं आहे ना, त्याच्यामुळं पीठ मळायला मला खूप टाईम लागतो. तांदळाचं पीठ मी थोडंसं मोठं दळून आणलेलं तर. आणि तांदळाचं पीठ जर घरात असेल तर आपली चकली एकदम झटपट होते. इथे पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपण चकल्या करायला घेऊया. चकली मळायच्या आधीही आपल्याला इथं पीठ एकदम छान मिक्स, एकदम पाणी थोडासा पाण्याचा हात लावून इथं आपल्याला पीठ मळून घ्यायचं. एक असा गोळा करून घ्यायचा आणि तो आपल्याला चकलीच्या सोऱ्यामध्ये घालायचा. फुल काटोकाट पीठ घालायचं. हवा असेल तर चकली आपली मध्ये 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 तुटते, त्याच्यामुळं पीठ पण भरपूर फुल घालायचं, कमी जास्त पीठ इथे घालायचं नाही आहे. चकल्या पाडून घ्यायच्यात आपल्याला इथे पोळपाटावर. तुम्ही छोट्या मोठ्या कशाही घालू शकता. पोळपाटा उचलायला तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही सरळ प्लेटवर घाला किंवा पेपर घ्या, बटर पेपर घ्या किंवा प्लेट घ्या. प्लेटवर तर सहज होतात. प्लेटवर आपल्याला इथे प्लेटवर पण मी घातल्या होत्या. एक चकली मी घातली, तेल भरपूर गरम झालं होतं. तेल आपल्याला आधी इथे गरम करायचं, मग गॅस आपल्याला लो टू मिडियमवर ठेवायचा. चकली सोडताना गॅस फुलच ठेवायचा आणि चकली टाकल्याच्या नंतर गॅस लो टू मिडियमवर करायचा. बघू शकता मी इथे प्लेटवर केल्या आणि सगळ्या मी प्लेटवर केलेल्या ना तेलामध्ये सोडून दिलेल्या आहेत. तेलामध्ये टाकल्यावर एकदम बुडबुडे आलेले आहेत चकलीला, इथं बघू शकता तुम्ही.
जोपर्यंत ते बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला इथं उलथणं घालायचं नाही आहे. बारीक गॅस खूप करायचा नाही, खूप फुलही करायचं नाही. वरनं मग ती तळली जाते, आतनं चकली कच्चीच राहते. जर बारीक गॅसवर जर आपण चकली तळली तर ती शेवटची चकली संपेपर्यंत कुरकुरीत राहते. अशी परफेक्ट रेसिपी आहे, थोडंसुद्धा कुठं चुकणार नाही. पहिल्यांदा जरी केली तरी चकली चुकणार नाही. चकली तळताना आपल्याला बिलकुल घाई करायची नाही, लो टू मिडियमच गॅस ठेवायचा. चकली सारखी हलवायची नाही, मग खूप तेल पिते आणि गॅस कमी जास्त केला तरीही, त्याच्यामुळे गॅस लो टू मिडियमच ठेवायचा. बघू शकता इथे बुडबुडे भरपूर कमी प्रमाणात झालेले, म्हणजे आपली चकली तळली आहे आपली. आता पूर्ण बुडबुडे इथं कमी झाले की समजायचं आपली चकली पूर्णपणे तळलेली आहे. सगळी आपली तळून झालेली आहे. तेल काढून घ्यायची आपल्याला इथे चकली. बिलकुल तेलामध्येही सुटली नाही. बघू शकता तुम्ही, तेलामध्ये असे चकलीचे एकही कण राहिलेले नाही आहेत. छान आपली चकली तळून झाली होती. मी दुसरी बॅच डायरेक्ट मी ना तेलामध्ये चकली करत असते, प्लेटवर किंवा पोळपाटावर अशी करत नाही, मी डायरेक्ट तेलामध्ये सोडते. पण तुम्हाला जमत नसल असं करू नका, काहींना सवय नसते, त्याच्यामुळे तुम्ही प्लेटवर वगैरे करा. सगळ्या मी पण दुसरी बॅच पण अशाच पद्धतीने तळून घेतली. मी सगळ्या चकल्या अशाच तळून घेतलेल्या आहेत. हे आपली छान तळून झालेल्या आहेत, तेलामध्ये सुटत नाही. शेवटची चकली संपेपर्यंत तेल वगैरे सुटत नाही आणि तशीच कुरकुरीत राहते. बघू शकता छान काटे पण आलेले आहेत आपल्या चकलीला. खायला तर अप्रतिम लागते. आपल्या छोट्या छोट्या केल्या ना तर 50 चकल्या नक्की होतात आणि मोठ्या केल्या तर 40 ते 45 चकल्या होतात. एकदम सहज अशी तुटली जाते. बघू शकता हाताला तेल जे आहे ते बिलकुल लागत नाही आहे. मोहन आपलं बरोबर परफेक्ट असेल ना तर चकली तेलही जास्त पित नाही आणि तेलही आपल्याला तळताना खूप लागत नाही. बघा माझ्या हाताला थोडंही तेल लागलेलं नाही आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.